नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत की मतदार नोंदणी घरबसल्या आपण कशी करू शकतो. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे, त्यासाठी मतदार नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन voter helpline हा ॲप डाउनलोड करून घ्यावा लागेल. आपण voter helpline च्या मदतीने मतदार नोंदणी करू शकतो. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांचा हा ॲप आहे. या व्यतिरिक्त आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील voter registration करू शकतो. आता पाहू शकता, voter helpline चा ॲप डाउनलोड झालेला आहे. तो ओपन करून घ्यावा. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर एक होमपेज ओपन होईल. होमपेज ओपन झाल्यानंतर वर दिसणाऱ्या तीन आडव्या रेषेंवर क्लिक करावे. हे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इनचे पेज ओपन होईल. येथे खाली लॉग इनचा ऑप्शन दिसतो, त्याच्यावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपण ऑलरेडी रजिस्टर्ड असाल तर आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून सक्सेसफुली लॉग इन करू शकतो. पण आपण इथे प्रथमतः न्यू युजर आहोत, म्हणून सर्वप्रथम आपण न्यू युजरवर क्लिक करावे. न्यू युजरवर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेज आपल्यासमोर ओपन होईल. इथे ज्या नंबरद्वारे आपण आपले अकाउंट ओपन करणार आहोत तो मोबाईल नंबर इथे रजिस्टर करावा आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करावे. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी हा इथे आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. त्या अगोदर सर्वप्रथम first name, last name and password आणि ओ टी पी टाईप करून घ्यायचा आहे. इथे मी माझे अकाउंट ओपन करत आहे. नाव, लास्ट नेम, पासवर्ड, जो काही registered mobile number O T P आला आहे तो ओ टी पी इथे टाकून घेते. आता बघा, एक इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून एक आपल्याला पासवर्ड कसा असावा यामध्ये एक गाईडलाईन आलेली आहे. बघा, password must be at least eight character, one digit, one special character आणि एक अप्पर केस असावे. हे झाल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करावे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपले अकाउंट रजिस्टर्ड होईल आणि सक्सेसफुली क्रिएट देखील होईल.
आता आपण रजिस्टर्ड मोबाईल नंबर आणि तयार केलेला पासवर्ड टाकून सक्सेसफुली लॉग इन करून घ्यावे. लॉग इन झाल्यानंतर समोर दिसणाऱ्या voter रजिस्ट्रेशनवर क्लिक करावे. येथे आपल्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून जे वेगवेगळे फॉर्म असतात त्याची माहिती उपलब्ध आहे. फॉर्म नंबर सहा आपण न्यू voter रजिस्ट्रेशनसाठी वापरतो. फॉर्म नंबर सातमध्ये मतदार यादीतून नाव कमी करण्यासाठी वापरतो. फॉर्म नंबर आठ ह्या मतदार यादीतील आपल्या नावाचा बदल करायचा असेल तर फॉर्म नंबर आठ. इथे आपण प्रथम न्यू voter रजिस्ट्रेशनवर क्लिक करतो.
येथे आपण खाली स्क्रोल केल्यानंतर let start बटनावर आपल्याला क्लिक करावे लागेल. लेट स्टार्टवर क्लिक केल्यानंतर Are you applying for the voter I D first time? तर येस, आपण पहिल्यांदा अप्लाय करत आहोत म्हणून नेक्स्ट करावे. पाच टप्प्यामध्ये ही प्रक्रिया आपली पूर्ण होत असते. त्यातील पहिल्या टप्प्यामध्ये आता आपण प्रवेश केला आहे. येथे सर्वप्रथम आपल्याला आपले राज्य, जिल्हा आणि विधान विधानसभा मतदारसंघ निवडायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ निवडायचं आहे. डेट ऑफ बर्थ निवडल्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थसाठी प्रूफसाठी डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तो डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला बर्थ सर्टिफिकेट आपण देऊ शकतो, Aadhaar card, PAN card, driving licence, दहावी बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट किंवा इंडियन पासपोर्ट देऊ शकतो. जर अदर आपण निवडलं तर अदर डॉक्युमेंट कोणतं आहे त्याचं स्पेसिफिक नाव आपल्याला इथे टाईप करावे लागेल व खाली त्याच्यानंतर तो डॉक्युमेंट इथे अपलोड करावा लागेल, ज्यामध्ये आपण एक प्रकारे डेट ऑफ बर्थचे प्रूफ डॉक्युमेंट अपलोड करत आहोत. इथे मी एका कॅन्डिडेटचे voter registration करत आहे. त्यासाठी मी ते कॅन्डिडेटचे राज्य, त्यानंतर त्याचा जिल्हा, त्यानंतर तो कोणत्या विधानसभा मतदारसंघातून आहे ते निवडले. त्यानंतर त्याचं डेट ऑफ बर्थ, सर्वप्रथम इयरवरती टू थाउजंड सिक्स तिथे क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला ते इयर ॲडजस्ट करून तो कोणत्या इयरमध्ये आहे ते सिलेक्ट करावे. त्यानंतर आपण महिना आणि तारीख सिलेक्ट करून ओके बटनावर क्लिक करावे. त्यानंतर डेट ऑफ बर्थसाठी कोणते डॉक्युमेंट आपण अपलोड करत आहोत तो सिलेक्ट करावा आणि खाली ते त्याची अटॅच कॉपी अपलोड करावी. इथे मी आधार कार्ड सिलेक्ट केले आहे. अपलोड बटनावर क्लिक करून आपल्यासमोर दोन ऑप्शन ओपन होतात. एक कॅमेरे थ्रू आपण अपलोड करू शकतो किंवा गॅलरीमध्ये ऑप् आहे असेल तर ती डॉक्युमेंट आपण तिथे अपलोड करू शकतो. सक्सेसफुली अपलोड झाल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करावे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर आपण सेकंड टप्प्यामध्ये येतो. इथे सर्वप्रथम आपल्याला त्या कॅन्डिडेटचा फोटो अपलोड करायचा आहे. सेम आपण गॅलरीद्वारे तो की इथे फोटो अपलोड करू शकतो. दोनशे के बीज अलाउडेड आहे. त्यानंतर खाली जेंडर सिलेक्ट करावे. त्यानंतर ज्या व्यक्तीचे आपण voter registration करत आहोत त्या व्यक्तीचे इथे फुल नाम टाईप करून घ्यावे. नेम टाईप झाल्यानंतर खालच्या साईड नेम इन रिजनल भाषेमध्ये आपोआप त्याचं ट्रान्सलेशन येईल, जसे मी आता इथे टाईप करून घेते आहे. त्यानंतर खाली ऑटोमॅटिक त्याचे रिजनल भाषेमध्ये नेम दिसेल. त्यानंतर एखाद्या व्यक्तीचं, त्या उमेदवाराचे, म्हणजे ज्या व्यक्तीचं आपण रजिस्ट्रेशन करतो त्याचं सरनेम आणि काय असेल तर आपण इथे टाईप करू शकतो. त्यानंतर खाली आपल्याला आधार डिटेल्स विचारलेले आहे, तिथे आपण त्या व्यक्तीचा आधार नंबर टाईप करायचा आहे. जर त्या व्यक्तीकडे आधार कार्ड नसेल तर खालील दिसणाऱ्या चौकोनामध्ये क्लिक करायचं आहे. आता आधार नंबर इथे टाईप केल्यानंतर आता खाली मोबाईल नंबर विचारलेला आहे, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर आता आपल्याला तिथे टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर ऑफ रिलेटिव्स ते टाईप करायचं आहे आणि त्या उमेदवाराचा ईमेल I D तिथे टाईप करून, ईमेल I D असला तरी चालतो, नसला तरी चालतो. त्यानंतर खाली डिसेबिलिटीविषयी विचारण्यात आले, म्हणजे अपंगत्व कोणत्या प्रकारचं आहे का. त्यानंतर तो अपंगत्वाचा प्रकार सिलेक्ट करावा आणि कोण त्याची पर्सेंटेज किती आहे ते टाईप केल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करावे. नेक्स्ट बटनावर आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये येतो. येथे आपल्याला रिलेशन टाईप विचारले. रिलेशन टाईपमध्ये आपण आपल्या आईवडिलांचे किंवा बायकोच्याविषयी माहिती टाईप करून आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. येथे वडीलला सिलेक्ट केल्यानंतर नेम ऑफ रिलेटिव्ह, ज्याची आपण माहिती इथे देणार आहोत त्याचा प्रकार सिलेक्ट केल्यानंतर त्या व्यक्तीचे नाव इथे टाईप करायचं आहे. जसे मी त्या व्यक्तीच्या संदर्भात वडिलांचे नाव सिलेक्ट केलं आहे तर मी इथे त्यांच्या वडिलांचे नाव टाईप करेल. वरती आपण नाव टाईप केले, इथे त्याचे लास्ट नेम आपल्याला टाईप करायचं आहे. लास्ट नेम टाईप केल्यानंतर पुढे नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीचे सर्व आपल्याला ॲड्रेस इन्फॉर्मेशन द्यायचं आहे, जसे की त्याचे हाऊस नंबर, बिल्डिंग नंबर, त्यानंतर त्याच्या एरियाचे नाव, रोडचे नाव, कोणत्या टाऊन किंवा विलेजचे नाव, पोस्ट ऑफिस, पिनकोड, तहसील आणि ॲड्रेस प्रूफ आपल्याला इथे पण जोडायचं आहे. आता ॲड्रेस प्रूफसाठी आपण कोणकोणते डॉक्युमेंट देऊ शकतो? Water bill, electricity bill, gas connection bill, Aadhaar card देऊ शकतो, इंडियन पासपोर्ट देऊ शकतो किंवा करंट पासबुकसुद्धा देऊ शकतो. यातील कोणते एक डॉक्युमेंट देऊन ते डॉक्युमेंट सिलेक्ट करायचा आणि त्याची कॉपी आपल्याला अपलोड करून घ्यायची आहे. अपलोड केल्यानंतर खाली आपल्याला विचारलेलं आहे की details of my family members already included in the electoral roll, म्हणजे जर मतदार यादीमध्ये वरील ॲड्रेसमध्ये असणाऱ्या आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचे नाव जर ॲड असेल तर त्याची आपल्याला माहिती द्यायचं आहे. मग त्या व्यक्तीशी आपले असणारे नाते, जसे इथे वडील वडील सिलेक्ट केले तर खाली वडिलांचे पूर्ण नाव टाईप करायचं आहे आणि त्यांचा voter I D number असेल तर तो आपल्याला तिथे टाईप करून घ्यायचा आहे. व झाल्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपण शेवटच्या टप्प्यामध्ये येतो. यामध्ये आपले राज्य, त्यानंतर आपला जिल्हा टाईप करायचा आहे, आपल्या गावाचे नाव, गावाचे नाव टाईप केल्यानंतर खाली आल्यानंतर आपले नाव, अर्जदाराचे नाव खाली विचारले. त्यानंतर प्लेस ऑफ ॲप्लिकेशन, इथे जे काही आपले प्लेस असेल ते प्लेस ठिकाणाचं नाव टाईप करायचं आहे आणि डनवर क्लिक करायचं आहे. डनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला पूर्ण फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये काही आपली चुकीची माहिती असेल तर आपण ती एडिट करू शकतो कन्फर्म करण्या अगोदर. त्यासाठी वर उजव्या कोपऱ्यात दिसणाऱ्या क्रॉस बटनावर क्लिक करून आपण आपल्या पुन्हा फॉर्मवर जाऊ शकतो आणि कोणत्या टप्प्यामध्ये आपला फॉर्म एडिट करायचा आहे तो फॉर्म एडिट करायचा आणि पुन्हा नेक्स्ट करून डन करून आपला फॉर्म कन्फर्म करायचा. कन्फर्म झाल्यानंतर आपल्याला रेफरन्स I D आपल्या स्क्रीनवर दिसेल व त्या व्यक्तीच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर देखील येईल. हा रेफरन्स I D आपल्याला जतन करून ठेवायचा आहे.
अशा प्रकारे आपली मतदार नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता आपण मतदार नोंदणीचा भरलेला फॉर्म कोणत्या स्टेजला पोचला आहे, त्याला अप्रूव्हल मिळाले आहे का हे पाहू शकतो. त्यासाठी आपल्याला voter helpline चा ॲप ओपन करावे लागेल. ॲप ओपन झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला voter registration या आयकॉनवर क्लिक करावे लागेल. आयकॉनला क्लिक केल्यानंतर वरती आपल्याला track status of your form हा ऑप्शन दिसतो, तिथे क्लिक करावे. आता ज्या व्यक्तीचा आपण मतदार नोंदणी केली आहे त्या व्यक्तीच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर रेफरन्स I D येईल. तो रेफरन्स I D इथे टाईप करून घ्यावा व खाली त्या व्यक्तीचे स्टेट म्हणजेच राज्य निवडावे व ट्रॅक स्टेटसवर क्लिक करावे. ट्रॅक स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्या फॉर्मची सर्व माहिती मिळेल. कधी फॉर्म सबमिट झाला आहे, त्याला अप्रूव्हल कधी मिळाले या संदर्भात माहिती मिळेल व खाली त्याचे मतदान कार्डचा नंबर मिळेल. अशा प्रकारे सर्व माहिती आपल्याला तिथे उपलब्ध होईल. अशी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.